समस्त भोई समाज नासिक व भोई समाज आरक्षण समिती नासिक यांच्या वतीने आज मराठा समाजाला ओबीसीमधून वेगळा कोटा निर्माण करून त्यातून आरक्षण द्यावे व ओबीसीमधील जातींच्या आरक्षणाला धक्का लागू नये या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना हरकतीचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक श्री रामदासजी लाडे, श्री सुरेशजी मोरे, श्री अनिलजी वाडेकर, श्री अण्णासाहेबजी मोरे, श्री सुनील वाडेकर, श्री देवीदास लांडगे, श्री निलेश वाडिले, श्री निलेश झिटे, राजेश मोरे, गोकुळ शिवदे, अनिल घटमाळे, अनिल शिवदे, सचिन ढोले समवेत तुषार साटोटे आदीसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. यावेळी तीन मार्च दोन हजार चोवीसला येवला येथे पार पडत असलेल्या आरक्षण बैठकीस मोठ्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहनही करण्यात आले.
सध्या ओबीसीमधनं आरक्षण मिळावं म्हणून त्यांचं मोठ्या प्रमाणावर आंदोलन चालू आहे. आपला भोई समाज हा सध्या महाराष्ट्र शासनाच्या सवलतींमध्ये एन टी ब मध्ये समावेश असून आपल्याला केंद्रात ओबीसीमध्ये आरक्षण असून सध्या मराठा मोठ्या प्रमाणावर ओबीसीमध्ये समाविष्ट झाल्यामुळे आपल्या समाजावर अन्याय होईल. आधीच आपल्याला फक्त अडीच टक्के आरक्षण आहे आणि त्याच्यात बहुसंख्य जातींचा समावेश आहे. मराठा समाज जर मोठ्या प्रमाणावर ओबीसीमध्ये समाविष्ट झाला तर भोई समाजावर अन्याय होईल. त्यामुळे आपण आज जिल्हाधिकारी साहेबांना आपल्या समाजातर्फे निवेदन देऊन आणि सर्वांनी सर्वांनी एकजुटीने यापुढेही आपण लढत राहू हे आपण सर्वांना आश्वासन देतो. आपण अशाच प्रकारे एकत्र येऊन लढा देऊया.
नमस्कार, जय भोईराज. आज भोई समाजाच्या वतीने, नासिक शहराच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मराठा आरक्षणासंदर्भात हरकत नोंदवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये मराठ्यांना जे ओबीसीतून आरक्षण देत आहे त्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, परंतु त्यांना ओबीसीतून आरक्षण नाही दिलं, त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कोटा निर्माण करून त्यांना ते आरक्षण द्यावं. भोई समाज हा राज्यामध्ये एन टी बीमध्ये येत असून तो केंद्रामध्ये ओबीसीमध्ये येतो आणि हे भोई समाजाला नाममात्र अडीच टक्के आरक्षण आहे. जे जर मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण दिलं तर ते संपुष्टात येण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणून आमची शासनाला व प्रशासनाला विनंती आहे की त्यांचं मराठा समाजाला एक स्वतंत्र कोटा करून त्यातून आरक्षण द्यावे. धन्यवाद.